अवजड वाहनांना शहरात प्रवेश बंद करण्यात यावा, बहुजन पॅंथर सेनेची मागणी. इचलकरंजी शहरात अवजड वाहनांना बंदी असताना देखील कायदा व सुव्यवस्थेचे उल्लंघन करून अनेक मुरुम वाहतूक करणारे डंपर, वाळू माफिया, माल वाहतूक करणारे परप्रांतीय ट्रक राजरोसपणे आपली अवजड वाहने शहरात आणतात. इचलकरंजी शहर हे दाटणी वाटणीचे शहर असून शहराला अद्यापही उत्तम प्रकारचे रस्ते आणि वाहन पार्किंगची सुविधा नसल्याने या अवजड वाहनांमुळे नागरिकांना अनेक नाहक त्रासांना सामोरे जावे लागते. ही बाब लक्षात घेऊन बहुजन पॅंथर सेना या संघटनेचे शहर वाहतूक शाखा इचलकरंजी येथे निवेदनाद्वारा अशा वाहनावर प्रवेश निषेध करण्यात यावा, असे निवेदनात म्हटले आहे. या अवजड वाहनांमुळे अनेकदा शहरात लहान मोठे अपघात झालेले आहेत. यामध्ये काहींना आपल्या जीवालाही मुकावे लागले आहे. कुठेतरी बारीक पाहता यास पोलीस प्रशासन जबाबदार असणे हे वावगे ठरणार नाही. शिवाय या अवजड वाहनामुळे मागील चाकातून उडणाऱ्या मातीच्या धुळ्यामुळे नागरिकांच्या डोळ्यांना देखील इजा होण्याची दाट शक्यता निर्माण झालेल्या आहेत. शासनाने सकाळी 8 ते रात्री 9 या कालावधीत अवजड वाहनांना प्रवेश करता येणार नाही असे जागोजागी फलक लावून देखील या फलकावरूनच अवजड वाहने आपली वाहन चालवतात. परंतु या अवजड वाहनावर कायदेशीररित्या नेमून दिलेल्या वेळेनुसार बंदी घालण्यात यावी आणि शहरात वाहतुकीच्या नियमांचे पालन करण्यात यावे, असे निवेदनात म्हटले आहे. शहरातील वाढत्या अपघाताचे गांभीर्य लक्षात घेऊन दिलेल्या निवेदनावर शहर वाहतूक पोलीस शाखेने दखल घेऊन तातडीने यावर योग्य निर्णय घ्यावा, अशी विनंती करण्यात आली आहे. ग्रामदेवता प्रतिनिधी रफिक मुल्ला, इचलकरंजी.